तुमचं नाव सांगा.
तापकीर प्रफुल्ल दिलीप, खांडवी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आज तुम्ही इथं माल घेऊन आलेला आहे, तुमचा क्वालिटीचा माल आहे आणि मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही मार्केटमध्ये सांगतोय की क्वालिटीचा माल हा इतर मार्केटमध्ये तुम्हाला अनुभवायला मिळत असताना तिथला रेट आणि आज पुण्याचा रेट अनुभवायला मिळत असताना जो काय आज अनुभव आला तो तुमचा अनुभव काय होता?
आज जे माल आणला होता ना आपण, ते 100+ सॉर्टिंग करूनच आणला होता. त्याच्यामध्ये डॅमेज वगैरे काही नव्हतं आणलं. तर माल भरपूर आहे, पण कसं आहे आता गावात 110 माल येतो. तर मी आता आपला माल रेग्युलर इकडेच असतो, म्हणजे गेले 4-5 वर्ष माझा पुण्यालाच असतो. पण जर झालं जागेवर तर द्यावं म्हणून, पण 110च्या पुढे जात नव्हते. त्यामुळं मग काय होतं, त्याचे कॅरेट बोलवले, माल इकडे मागवलं, तर 135 सरासरी पडली, 22 कॅरेट आणले.
म्हणजे मला सांगा, 110च्या पुढे जात नव्हते, म्हणजे इथं 130 रुपये सरासरी पडली, 135 खर्च जाऊन सरासरी पडली.
खर्च सर नव्हते, 135 खर्च झाला.
आणि या सगळ्या परिस्थितीत त्यांनी 110 जरी घेतला असतं ना तरी त्यांनी ती भिंग लावले का तसं बघितलं असतं, हा डागी आहे का, ह्याला स्पॉट आहे का, हे बाजूला केलं असतं. पण इथे एवढी कडक शॉर्टिंग नाहीये, तो माल आपला सपाटून जातोय आणि तो माल त्याच्यामध्ये ज्या वेळेस मिक्स होऊन जाताना तुम्हाला तो 135 नी जरी आज ह्या मालाची सरासरी पडली असेल, त्यांनी जागेवर जर तसा माल नेला असेल तर 155 रुपयाची सरासरी पडेल. मी 20% तुमच्या आज वाढवली एवढं सांगतो, कारण त्याच्यातनं तुम्ही किती जरी म्हणलं 22 कॅरेट नव्हतं, 2-3 कॅरेट अजून तुम्हाला ते विरळून बाजूला काढू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज प्रफुल्लनी जो निर्णय घेतला, आज मला असं वाटतंय की तुम्ही बऱ्यापैकी शिक्षित आहात,
मी इथंच असतो पुण्यातच, गावातून माल
पुण्यातच आहात, पण तुम्ही सर्व्हिस करता की ठीक आहे, मग आपण सर्व्हिस करून किती कमावतो महिन्याला?
सर्व्हिसच आहे.
30,000, 40,000, 50,000. तुम्ही चांगल्या पदावर असाल तर 30,000, 40,000, 50,000 असेल. तुम्हाला पगार किती आता?
मला 40 आहे.
40. कारण तुमच्या ह्या सगळ्या ह्याच्यातनं शिक्षणातनं आपण एक 40 किंवा 50,000 रुपये पगार कमवू शकतो. पण जर माझा एक निर्णय जर बदलला तर मी एका गाडीला 60,000 रुपये, 70,000 रुपये सुद्धा वाढवू शकतो. त्यामुळं उद्याची भविष्यातली जर नांदी आपल्याला सगळ्यालाच नोकऱ्या लागतील गॅरंटी नाही, सगळेच शिक्षित होतील त्या लेवलवर जातील नाही, पण शेतकऱ्याच्या मुलाला जर पर्याय असेल तर डाळिंब आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, मोसंबी आहे, संत्रा आहे, पेरू आहे, अशी फळं की जी वेगवेगळ्या राज्यात जाऊ शकतात. आणि म्हणून आज यांनी जो 110ला द्यायचा निर्णय कॅन्सल करून 110 नेला असता तरी 100-95 पडला असता, आज 135 रुपये रेट पडला. तर मी हाच प्रश्न पहिल्यांदा करतोय की तुम्हाला जागेवरती इतर मार्केट आणि पुणे मार्केटचा फरक काय वाटला, बरोबर? तर ह्या सर्व गोष्टीमध्ये पावसाचे दिवस आहेत, बाहेरही पाऊस आहे, विक्रीच्या ठिकाणी पाऊस आहे, तरी हे रेट आहेत. तर जे व्हिडिओ पाहत असतील त्या शेतकऱ्यांना मी एकच सांगेल की बऱ्यापैकी जर आपल्याला पैसे वाढवायचे असतील तर हा ऑगस्ट महिना, सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर महिना हे 4 महिने आपल्या हातात आहेत. ज्यांचाही या काळात माल असेल, रेट वाढते असतील, रेट घटणार नाही, हे मी जाणीवपूर्वक सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.